दिसतंय मोडला मोडला. आता बघू, आम्हाला न्यायचंय दवाखान्यात. आता काय होतंय पुढं सांगतो तुम्हाला. या ठिकाणी बाबा बघितलं, आता खुर्चीवर बसवलं बाबाला. बरं वाटतं ना आता? एवढी सगळी प्रोसेस. बोलती नाही चुकी म्हणून काहीच बोलायचं नाही. शिव पडा कुठं पडा, मला काय म्हणायचंय, तुम्हाला ज्या वेळेस झाला ना त्रास त्यावेळेस तुम्ही सांगा.
हा
आता दोन दिवसानंतर तुम्ही मला सांगू राहिले, आता तो हात निसटेले का तुटेले काहीच माहिती नाही.
काय काय कळा ना तो आपल्याला.
आता तिकडे गेल्यानंतर कळल. त्यांनी जर मला तर वाटतंय निसटेले करून, तुटेल जर असतं ते इतके वेळ बसलेच नसते. आता तिकडे गेल्यानंतर सगळं काही कळणार आहे.
हा बरोबर.
आता आहे ना तुम्हाला सांगतो, दोन दिवस झाले हात मोडून ठेवलेला आहे. नमस्कार मित्रांनो, Vinayak wakchaure YouTube चॅनलवरती तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, मी आज भरपूर दिवसानंतर कमीत कमी दोन तीन महिन्यानंतर आजी बाबाकडे आलोय. पण आता तुम्हाला काय सांगू, माझे बाबा आहे ना इतके कुदबे करून ठेवते, इतके कुदबे करून ठेवते, सांगू शकत नाही. आता आहे ना तुम्हाला सांगतो, दोन दिवस झाले हात मोडून ठेवलेला आहे. हे बघा, हे आता हात दाखव बरं, दाखव हात. हे बघा, ह्यो हात बघा. नाही तेव्हा लोकांपासून फोन करतील, इकडून तिकडून फोन करतील, पण टायमिंगला फोन करता येत नाही. हे बघा, बघा ह्यो हात बघितला. आजी हात काढा बरं. हे बघा, एकदम मोडलाय असा, बघा दिसला का असा. आता काय बोला भाऊ, काय खरं नाही यांच्या आलं. बाबांनी पण लय वैताग देऊन टाकलाय मला, लय वैताग देऊन टाकला खरंच. आजी अगोदर सांगितलं पाहिजे ना.
काय करू मी तरी?
आता दोन दोन दिवस झाले हात, किती रविवारी, आज सोमवार, मंगळवारी आज.
सांगितलंच नाही त्यांनी. रविवारी. हो.
आता काय सांगावं. हे बघा तोंड बा, हात पा किती सुजेले, हात दाखवा दोन्ही सरळ अशी ठेवून. हा हे बघा, तो हात बघा फार काळा निळा झालाय बघा.
हे बघा हो.
आता मी घेऊन चाललोय बाबांना, माझ्यापाशी गाडी पण नाही एक तर तुम्हाला सांगू काय, आता लय राडे चालू आहे, लय राडे चालू आहे पाठीमागं. आता आहे ना गाडी घेऊन आदित्य येऊ राहिलाय, त्यानंतर मग मी बाबाला घेऊन जाणार आहे. इथं कुठंतरी ते गाव आहे, त्या गावात आहे ना हात बसून भेटतो. आता निसटलाय का तो काय काही समजत नाही आपल्याला, तर नाही समजत आहे काही. आता तिकडे गेल्यानंतरच कळेल. जर मोडला जर असता तर असं वाटतं की बाबांना दोन दिवस थांबवलं गेलं नसतं, तो निसटेल असेल म्हणून मग आता तो घेऊन जायचा बाबांना हात घेऊन, मग हात बसून येऊ. आता काय अवघड विषय भाऊ आजी.
लय अवघड, लय अवघड. मी तर रडकुंडे आले, फार रडकुंडे आले. काय करू?
हे आजी पण बाबासोबतच मिसळलेली. अगोदर सांगितलं बाई, दोन दिवस झाले, आज सकाळी मला फोन केला. हा
मला म्हणे पोरं कामात हे नको काय करू नको का म्हणू बिनू नको, त्यांच्या कानावर नको घालू. मी
मग हे असं आता मग आता पण कशाला करायचं म्हणायचं नव्हतं तर
मग मी गप बसले, मग नाही फोन केला मी.
हा मग आज मग का म्हणून गेला मग आज काय कामात नव्हतं कमी कामात हे ते यांना फोन करू वाटत, फोन करायचं कुठून तरी फोन करायचा ना.
हा होता कामात, पण काय करू मी.
यांच्यापाशी फोन दिला ना, फोन वापरते नाही व्यवस्थित.
आणि हे काय म्हणलंय का म्हणे मला, म्हणे फोन करू नको गीता, मला म- म- मी बरं आहे जरा, फोन करू नको, पोरं कामामध्ये आहे म्हणे.
हा
मग मी गप बसले, फोन नाही केला मग.
इकडून तिकडून केला पाहिजे होता फोन. म्हणजे आता ते जर जास्त कुतबे झाली तर काय करायचं तुम्ही सांगा. आता मला जायचंय त्यांना घेऊन तिकडे जातो, बघतो काय होतंय काय नाही. पावसाचं वातावरण आहे, तुम्हाला सांगतो लय अवघड विषय चालू आहे सध्या. इतका फार इतकी घाई गडबड चालू आहे माझ्या मागं, मला काहीच समजत नाही मी काय करू करून. पण आता मी जातो, मम्मीला फोन केला तर मी, पण विषय काय झाला तर नेटवर्क पण नाही मम्मीला पण. मग शेवटी मग मम्मीचा फोन लागला नाही. आता मी जातो घेऊन, कोणालाच नाही माहिती, मम्मीला नाही माहिती का.
चाल बुवा गाडीवर घेऊन मग काय
आता मी फक्त ऋतूला फोन केला.
घरामध्ये कोणालाच माहिती नाही,
हा आता ऋतूला फोन केला, फक्त ऋतूला सांगितलं मी ऋतूचा फोन लागला म्हणून.
कोणालाच माहिती नाही घरामध्ये.
हा
बाबांना विचारा कसे पडले म्हणून.
हा
पडले कस काय पण तुम्ही?
काय नाही सायकलून पडू इथं आलो दार लावण्याची
पहा ना,
धक्का लागला तर दार लाकडाचा ते वजच पड मा पायावरती असं आणि आता खाली पडली पडलो.
हा
दुकानाचं वजन आहे ना, क- गठाईचं दुकान, ते पडलं अंगावरती आणि खाली पडले, बचकन पडले.
हा त्या पडजीवच पडलो,
मला बी उचला ना हे बंद.
त्या पडजीवच पडलो ना.
फरशीवरच पडली. पण फरशीवर पडा कुठं पडा, मला काय म्हणायचंय, तुम्हाला ज्या वेळेस झाला ना त्रास त्यावेळेस तुम्ही सांगा.
हा.
आता दोन दिवसानंतर तुम्ही मला सांगू राहिले.
हा
आता तो हात निसटेले का तुटेले काहीच माहिती नाही.
काय काय
हा
आता तिकडे गेल्यानंतर कळल.
कळा ना तो आपल्याला.
त्यांनी जर मला तर वाटतंय निसटेले करून, तुटेल जर असतं ते इतके वेळ बसलेच नसते. आता तिकडे गेल्यानंतर सगळं काही कळणार आहे.
नाही नाही हा बरोबर खरं आहे ते.
हम्म
तुटेल नाही तो, दिसते तो
असं वाटतंय आपल्याला. आता ते खरं जेव्हा दवाखान्यात जाऊ तेव्हाच कळणार.
तेव्हाच कळणार बरोबर.
हा बरोबर आहे की नाही? आपण काय अंदाज लावणार, आपण काय
जेव्हा
बरोबर, आपण काय डॉक्टर आहे का?
डॉक्टर आहे का? हा
नाही ना, आपण काय डॉक्टर आहे भाऊ.
काय करणार बघा, ह्यो हात किती सुजून ठेवले, किती का निळा होईल.
हे बघा, हवा इथून इथं निसटलेला.
हा दिसत का इथं बघा.
हा आता बा ते
हम्म.
हा
गोळा, आणि हवा इथून रक्त बोटलेलं हवा.
हे रक्त बोटलं दोन दिवस सांगितलं नाही म्हणून, अजून दहा दिवस सांगू नका, मी तुम्हीच
हा,
हा
बोटून जाशाल.
मी बोटणारच मग आता.
काय करावं काय?
लय अवघड आहे बाबा, तुम्हाला सांगतो बाबांनी दरवेळेस लय त्रास दिलेला आहे. कधी पण काय झालं ना का या ठिकाणी आदित्य आलाय आता. दे भाऊ गाडी, गाडी चावी दे.
काल दोनशेचं पेट्रोल टाकलं त्या.
बर बर धर प्लॅटिना तिकडे लावेली.
ती कुठे गेली प्लॅटिना?
हा, ही जर केटीएम ची चावी जा, मी घेऊन जातो. बाबाला केटीएम वर तर बसता येणार नाही. मग आता ही दुसरी गाडी आलेली आहे आणि चाललो मी आता बाबाला घेऊन. चला
चला.
आले दवाखान्यात.
हा दवाखाना आणला का?
हम्म दवाखान्यात आलोय, दीड तास होत आला आता आम्ही बसलेलो आहे. आता नंबर लागला तुम्हाला दाखवतो. भाऊचा <laughs> बाबांचा हाडूक मोडीली का निसतेली ते आता जवळ बघत नाही तवर कळत नाही.
आतू आहे का?
इथे जनरेटर चालू आहे म्हणून तुम्हाला आवाज कमी येत असेल.
आतू
चला भेटू.
हे पा
किती वेळ झाले?
आलू पडो.
ऑपरेशन करायला लागलं, पूर्ण तुकडा झालाय.
मोडेल नाही.
मोडेल आधी.
एवढा आका सुजेले आता दिसत होतो, शर्टामुळे दिसतच नव्हता. हे बघा, आता आम्ही बाहेर आलेलो आहे. आता तुम्हाला बाबांचा एक्सरे दाखवतो. बाबा किती करामती आहे. बाबांनी एवढं दुःख असंच ठेवलं दोन दिवस जपून. धरा, हे बघा, दिसतंय. मोडला मोडला. आता बघू, आम्हाला न्यायचंय दवाखान्यात. आता काय होतंय पुढं सांगतो तुम्हाला. या ठिकाणी बाबा बघितलं, आता खुर्चीवर बसवलं बाबाला. बरं वाटतं ना आता? एवढी सगळी प्रोसेस. बोलती नाही, चुकी म्हणून काहीच बोलायचं नाही, शांत बसायचं.
नाही आज शांत कर.
चुकी केली मी, मोठी चुकी केली म्हणून ते काहीच बोलणार नाही, एक शब्द पण बोलणार नाही. निघाले लिफ्टने वरती आता. बघा,
राजीव गांधी योजना.
हे चालू आहे आता कपडे चेंज करायचं काम बाबाचं. हे बाबा बघा,
थोडं वरती कमरच लाव.
बाबा आहे ना, तुम्हाला सांगतो, सगळ्यात जास्त वैताग दिला असेल तर फक्त आम्हाला बाबांनी. बाबाची दारू सुटत नाही. बाबाच्या दारूमुळं पाय मोडला, बाबाचा दारूमुळं पूर्ण फेफडा खराब झाला, बाबाच्या दारूमुळं पाठीमागं बेंड आला होता लय मोठा, एवढं पूर्ण असं एवढा मोठा बेंड, एवढा मोठा बरं का, तुम्हाला खोटं वाटेल एवढा मोठा बेंड.
टिंगराव बेन.
त्यानंतर ते ते झालं की नाही, आता परत बाबांनी दारू पिऊन पडले, हात मोडला, बिंबावरती पडले, ते बिंब असतो ना असं कोपऱ्यावर, त्याच्यावरती पडलेले, हात मोडेल पूर्ण. लय अवघड विषय.
थांबा थांबा थांबा.
आणि एक तर सध्या तुम्हाला सांगतो, हाय ते बरं आहे, काय सांगावं आता. हे बघा बाबा इथे, आता बघू आपण काय होतंय.